महाकुंभ मेळा हा भारतातील सर्वात पवित्र आणि भव्य आध्यात्मिक मेळाव्यांपैकी एक आहे. परंतु यंदा फसवणूक करणारे अधिकृत संकेतस्थळांचा वापर करून भाविकांना टार्गेट करत आहेत. अशा असंख्य घटना सध्या भारतभर घडत आहेत. या साइट्स खात्रीशीर दिसतात, परंतु तेथे काही स्पष्ट चेतावणी चिन्हे आहेत. अधिकृत वेबसाइट्सशी जुळत नसलेल्या संशयास्पद URL, निकृष्ट डिझाईन आणि विकृत URL links, संपर्क माहिती नाही. अवास्तवपणे कमी किंमतींना बळी पडू नका. या साइट्स तुमचे पैसे आणि वैयक्तिक माहिती चोरतात. आपल्या निवासस्थानाचे बुकिंग करण्यासाठी नेहमीच अधिकृत महाकुंभ मेळा पोर्टलचा वापर करा. फसवणुकीला बळी पडू नये म्हणून विश्वासार्ह स्रोतांचा शोध घ्या. जर तुमची आधीच फसवणूक झाली असेल तर मदतीसाठी सायबर क्राईम हेल्पलाईनशी संपर्क साधा. सुरक्षित राहा, स्मार्ट राहा आणि तुमचा महाकुंभ मेळ्यातला आपला प्रवास धन्य करा.